नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मानवाला आपले आरोग्य सुदृढ ठेवायचे असेल तर निश्चितच त्यामध्ये एक चांगल्या प्रकारच्या आहाराचं व्यवस्थापन असलं पाहिजे. आहाराचं व्यवस्थापन करत असताना त्यामध्ये प्रथिनांचं असं एक विशेष महत्त्व आहे. प्रथिनांची कमतरता ही जर दूर करायची असेल तर तशा प्रकारचं अन्नाचे घटक हे त्या आहारामध्ये समाविष्ट करणे गरजेचे आहे. अशातच अंडी हे एक स्रोत असे आहे की ज्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. अंडी सेवनाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात जनजागृती करायची असेल तर तशा प्रकारचे अभियान हे राबवणे अतिशय गरजेचे आहे. असाच एक विषय आज आपण या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे, अंडी जनजागृती अभियान. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर मंगेश वड्डे यांना. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
सर नमस्कार.
डॉक्टर मंगेश वड्डे हे सहयोगी प्राध्यापक म्हणून पशुवैद्यक महाविद्यालय अकोला या ठिकाणी कार्यरत आहेत. कुक्कुटपालनशास्त्र हा त्यांचा विषय असून या विषयामध्ये अभ्यास, संशोधन आणि विस्ताराचं मोठं कार्य त्यांच्या माध्यमातून घडत आहे. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की अंड्यांबद्दल जनजागृती आपल्याला मोठ्या प्रमाणात करायची आहे आणि हे एक काळाची गरज आहे. तर सध्या वर्तमान परिस्थितीमध्ये अंडी उत्पादन आणि त्याची उपलब्धता सेवनाकरता याची एकंदरीत परिस्थिती आपल्या देशामध्ये कशा प्रकारची आहे आणि त्याचबरोबर पर्यायाने महाराष्ट्रामध्ये कसं चित्र या ठिकाणी आहे याबद्दल आमच्या दर्शकांना काय सांगाल सर?
सर, अंडी उत्पादनामध्ये भारताचा जगात दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक चीनचा आहे. आपण 2024मध्ये 142.77 बिलियन अंडी उत्पन्न केलेली आहेत. त्यानंतर तेलंगणा असं राज्य आहे की सर्वात जास्त अंडी उत्पन्न करणारं, 18%. त्यानंतर आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटका, वेस्ट बेंगाल आणि महाराष्ट्र. महाराष्ट्र जवळजवळ 9.5 बिलियन एवढी अंडी उत्पन्न करतो.
त्यामध्ये महाराष्ट्राला दररोज 4 करोड अंड्यांची आवश्यकता आहे, पण सध्या आपण 2 करोड अंडी उत्पन्न करतो आहोत महाराष्ट्रामध्ये आणि उरलेली 2 करोड अंडी आहेत ही आपण जवळची राज्य आहे तेलंगणा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश इथून आपण परिपूर्ण करत आहोत. आणि भारताचा जर विचार केला तर भारत सध्या 103 अंडी प्रति व्यक्ती प्रतिवर्ष सेवन करत आहोत. आणि ICMR जे आहे, Indian Council of Medical Research Institute, आपले आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर त्यांनी आपल्याला असं निर्देश केलेला आहे की मानवाला प्रतिवर्ष किमान 180 अंडी सेवन करायला हवं. पण सध्या आपण भारतामध्ये 103 अंडी आपण सेवन करत आहोत. ही दरी खूप मोठी आहे. आपल्याला जर 180 अंडीपर्यंत जर पोहोचायचं असेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अंडी उत्पन्न करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये प्रति व्यक्ती प्रतिवर्ष हे 65 अंडी आपण सेवन करत आहोत. त्यात शहरी भागामध्ये हे थोडे जास्त आहे, 105 अंडी प्रति व्यक्ती प्रतिवर्ष आपण सेवन करत आहोत. पण विलेजेसमध्ये, खेड्यामध्ये हे फारच कमी आहेत, म्हणजे 25 ते 30 अंडी आपण प्रति व्यक्ती प्रतिवर्ष आपण सेवन करत आहोत. तसेच जर मागासलेला एरिया असेल, पर्टिक्युलरली गडचिरोली वगैरे किंवा मेळघाट वगैरे सारखा किंवा पालघरसारखे जे जिल्हे आहेत त्यामध्ये सुद्धा अजून नगण्य आहे, म्हणजे प्रति व्यक्ती प्रतिवर्ष 5 ते 10 अंडी सेवन करत आहोत.
अंड्याची उपलब्धता आणि त्याचं सेवन यामध्ये मोठ्या प्रमाणात दरी आहे. आणि आपण सोबतच आपण सांगितलं की अतिशय दुर्गम भाग, जर मेळघाट असेल, गडचिरोली असेल, या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. अंडी जनजागृती अभियान हा जो उपक्रम आहे, महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठाने जो उपक्रम हाती घेतलेला आहे, या अंतर्गत कशा प्रकारचं कार्य सुरू आहे आणि याचा मूळ उद्देश काय आहे सर, की म्हणजे जेणेकरून त्याच्याबद्दल जनजागृती झाली पाहिजे, काय सांगाल?
महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांनी त्यांच्या विद्यापीठाच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्त अंडी जनजागृती अभियान सुरू केलेलं आहे आणि त्याची टॅगलाईन आहे, रोज खाऊ अंडी मस्त, शरीराला ठेवू तंदुरुस्त. या टॅगलाईन अंडर मागील एक वर्षापासून महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर हे काम करत आहे. तर विद्यापीठाअंतर्गत जवळपास 10 घटक महाविद्यालय आहेत आणि या 10 घटक महाविद्यालयातर्फे जवळजवळ त्याच्या परिसरातील 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेली जी गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथली जी प्राध्यापक मंडळी आहे ती अंड्याबद्दलची जनजागृती करत आहे. त्यामागील उद्देश असा की अंड्यामध्ये असलेले दर्जेदार प्रथिने आणि त्यांच्यातील पोषणमूल्य ही जनसामान्यापर्यंत पोहोचलेली पाहिजे.
हा त्यांचा मागचा उद्देश आहे. आणि अंडी आपण जे बघितलेलं आहे की अंडी उत्पादन आणि सेवन याच्यामध्ये फार तफावत आहे. तर हा एक रोजगाराचं एक चांगलं उत्पन्न होऊ शकतं आणि लोकांमध्ये त्यांचं पोषण मूल्य पूर्ण होण्यासाठी सुद्धा मदत होऊ शकतं, हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ मागील एक वर्षापासून अंडी जनजागृती अभियान राबवत आहे.
अच्छा सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की अंडी हे प्रथिनांचं एक मेन स्रोत आहे आणि अंड्याचे सेवन जर आपण पुरेशा प्रमाणात केले तर निश्चितच प्रथिनांची कमतरता ही दूर होणार आहे. तर मानवी आहारामध्ये अंड्यांच्या सेवनाचं जे प्रमाण आहे ते प्रमाण कशा प्रकारचं आहे आणि त्याच्यापासनं मानवाला कशा प्रकारचे फायदे होऊ शकतात, काय सांगाल सर?
मानवी आहारामध्ये अंड्याचं सेवन आपण बघितलं आहे की फारच कमी आहे, म्हणजे रिक्वायरमेंटच्या विचार जर केला तर फारच कमी आहे आणि त्याच्यापासून मिळणारे जे प्रथिने आहेत ते पण फारच कमी आहे.
हो.
खरं तर मानवाला प्रति 1 किलो मागे 0.383% प्रथिनांची गरज असते. म्हणजे एखाद्या माणसाचं वजन जर 60 किलो असेल तर त्याला किमान 45 ते 50 ग्रॅम प्रोटीन दररोज सेवन करायला पाहिजे. त्या माणसानं जर दररोज 2 अंडी जर सेवन केली तर किमान 25 ते 30% त्याची प्रथिनांची कमतरता ही पूर्ण होऊ शकते. आणि हे गरज आहे, कारण या अंड हे म्हणजे ॲनिमल प्रोटीन आहे. ॲनिमल प्रोटीनमध्ये असे काही घटक असतात ज्याला म्हणतो इसेन्शियल अमायनो ॲसिड्स, हे प्लांट बेस्ड प्रोटीनमध्ये फार कमी असतात. जर आपलं आरोग्य सुदृढ ठेवायचं असेल तर ॲनिमल प्रोटीन बेस्ड आपल्याला सेवन करणं गरजेचं आहे. आणि हे अंडी एकदम स्वस्त, कमी पैशामध्ये मिळणारं प्रोटीन सोर्स आहे आणि याची बायोलॉजिकल व्हॅल्यू खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जवळजवळ 97 ते 98% याची बायोलॉजिकल व्हॅल्यू आहे, म्हणजे ज्याला म्हणतो आपण जैविक मूल्य. आणि इतर अन्न घटक आहेत त्याच्यामध्ये 70% त्याची बायोलॉजिकल व्हॅल्यू आहे. म्हणजे जे आपण खातो ते त्यांना फक्त 70%च मिळणार, परंतु अंडी असा एक अन्न घटक आहे की ज्याच्यामध्ये आपण जर सेवन केलं तर 98% जे त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स आहेत, पौष्टिक मूल्य आहेत, ते संपूर्ण आपल्याला मिळतील. आणि विशेष म्हणजे या अंड्यामध्ये आपण भेसळ करू शकत नाही, कुठल्याच प्रकारचं केमिकल्स याच्यामध्ये नसतं, जे आहे ते सर्व प्युरिटी आहे. अंड असा एक पृथ्वी तलावावरचा एक अन्न घटक आहे की जे संपूर्ण आपल्या शरीराला मिळत आहे. फक्त दूध असं आहे की जवळपास 80-85% त्याच्या जैविक मूल्य आहे, पण बाकीचे जे अन्न घटक आहेत, जे प्लांट बेस्ड अन्न घटक आहेत, ते 70%पर्यंतच असतं.
अच्छा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी सर सांगितलेला आहे की अंड्याचं जे जैविक मूल्य आहे ते इतर अन्न घटकांपेक्षा मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जवळपास 90 ते 95% त्याचं पोषण मूल्य हे मानवीय शरीराला मिळू शकते. सर, याच्याशी संबंधित मला असं विचारायचं आहे की अंड्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे पोषण मूल्य असतात आणि त्याचं प्रमाण कशा प्रकारे त्याच्यामध्ये असतं? निश्चितच प्रथिनं तर त्याच्यामध्ये जास्त आहेत, पण याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणते पोषण मूल्य त्याच्यामध्ये आहे, काय सांगता येईल सर?
सर, 100 ग्रॅम अंड्यामध्ये 143 ते 150 किलो कॅलरीज इतकी एनर्जी असते. त्यानंतर 12 ग्रॅम प्रोटीन अंड्यामध्ये असतं. कॅल्शियम हे 76 मिलीग्रॅम असतं. फॉस्फरस हे 135 ते 140 मिलीग्रॅम असतं. व्हिटॅमिन ए हे 182 ते 200 मायक्रोग्रॅम इतकंपर्यंत असतं. व्हिटॅमिन ई हे 30 मायक्रोग्रामपर्यंत असतं. सिलेनियम हे पण 30 मायक्रोग्रामपर्यंत असतं. फोलिक ॲसिड जे खूप महत्त्वाचा रोल करतं मानवी आहारामध्ये, ते जवळजवळ 250 मिलीग्रामपर्यंत याच्यामध्ये असतं. त्याच्यानंतर इतर जे विटॅमिन्स आहेत जसं की B complex, B1, B2, B3, B4, riboflavin वगैरे, हे जे विटॅमिन्स आहेत हे सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये याच्यामध्ये आढळतं. सोबतच व्हिटॅमिन के हे सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतं.
सर, आपण या ठिकाणी सांगितलं की प्रथिनाच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये जीवनसत्व असतील किंवा इतर जे पोषण मूल्य आहेत त्याचासुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग, मोठ्या प्रमाणात त्याची उपलब्धता त्यामध्ये आहे, जे मानवी आरोग्याच्या दृष्टीने अतिशय आवश्यक आहे. सर, मला या ठिकाणी असं विचारायचं आहे की प्रथिनं अंड्यामध्ये आहेत तर मानवाला ही प्रथिनं कशा प्रकारे उपयोगी ठरतात आणि कोणकोणत्या वयोगटामध्ये म्हणता येईल किंवा आपण सतत ऐकत असतो की लहान मुलांना याच्या दृष्टिकोनातून अंडी चांगली आहेत, वयोवृद्धांच्या दृष्टिकोनातून चांगली आहे, त्याचबरोबर महिलांच्या आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली ठेवायची असेल तर अधिक चांगल्या प्रकारचं हे एक अन्नाचा स्रोत आहे, एक घटक आहे. तर काय सांगता येईल सर, अंडी ही कशा प्रकारे या सर्व वयोगटामध्ये उपयोगी ठरतात, काय सांगता येईल?
प्रथिनांचा खूप महत्त्वाचा रोल आहे की प्रथिन हे बॉडी बिल्डिंगसाठी काम करतात. जे वाढत्या वयाची जी मुलं आहेत त्यांना जर आपण प्रथिनांचा स्रोत जर अंड्या थ्रू जर दिलं तर त्यांची जी रिक्वायरमेंट आहे ते परिपूर्ण होण्यास मदत करेल आणि हे प्युरिटी आहे, त्यांना सर्व मिळणार आणि हे स्वस्त आहे. सोबतच अंडी त्यांचे जे मसल्स बिल्डिंगसाठी काम करणार, त्यानंतर त्यांची जी हाडं आहेत हाडं मजबूत होतील. वाढत्या वयामध्ये हाडं स्ट्रॉंग होणार, त्यांची दातं स्ट्रॉंग राहतील, सोबतच त्यांची स्किन लस्चर करणार, त्यांची केसं पण चांगले राहतील आणि ते नेहमी एनर्जेटिक फील करतील. जी मुलं व्यायाम करतात किंवा खेळतात त्यांना खूप सपोर्ट करणार आहे, कारण त्याच्यामध्ये कॅलरीज आहेत, प्रोटीन पण आहेत आणि इतर पोषण मूल्य असल्यामुळे ती रोगप्रतिकार शक्तीसुद्धा त्या लहान मुलामध्ये वाढवणार. तर हे झालं लहान मुलाच्या बाबतीत. वृद्धांच्या बाबतीत जर विचार केला तर वृद्धांना वाढत्या वयानुसार त्यांचं काय होतं की कॅल्शियम फॉस्फरसची कमतरता जाणवू शकते.
आणि विशेष म्हणजे बरेचसे जे वृद्ध आहेत ती घरातच राहतात, फ्लॅट सिस्टममध्ये राहणारे लोक वगैरे, तर त्यांना ऊन मिळत नाही आणि ऊन न मिळाल्यामुळे त्याचे व्हिटॅमिन D3 किंवा व्हिटॅमिन डीची कमतरता असतं. आपण व्हिटॅमिन डी अंड्या थ्रू आपण त्यांना देऊ शकतो, कारण 2 ग्राम हे व्हिटॅमिन डी हे अंड्यामध्ये असतं. आणि व्हिटॅमिन डी ही काय करतं की कॅल्शियम आणि फॉस्फरसचं मेटाबॉलिझम करतं, म्हणजे इनडायरेक्टली त्यांची हाडं मजबूत करण्यास हे मदत करणार. सोबतच वृद्धामध्ये काय असतं की जी दृष्टी आहे ती हळूहळू कमजोर होत असतं आणि त्याला काय म्हणतात की मॅक्युलर डिजनरेशन, म्हणजे वयानुसार येणारे अंधत्व. तर अंड्यामध्ये असा एक घटक आहे ज्याला आपण ल्युटीन किंवा जियाझांथिन म्हणतो. हे काय करतं की त्या रेटिना आहे, डोळ्यांत रेटिना, त्याच्यामध्ये साचतं आणि त्यांची दृष्टी एज it is ठेवतं, त्यांना वयानुसार येणारं मॅक्युलर डिजनरेशन होऊ देत नाही, म्हणजे अंधत्व होऊ देत नाही. एवढं महत्त्व या अंड्याचं वृद्धामध्ये आहे. राहिला प्रश्न महिलांचं, महिलांना जी महिला गरोदर आहेत त्या गरोदर महिलांसाठी फोलिक ॲसिडची गरज असते.
सर, ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. मंडळी, अंडी जनजागृती अभियान या विषयावरील ही चर्चा अशीच पुढे सुरू राहणार आहेत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. सर, या ठिकाणी आपण सांगितलं की लहान मुलं आणि वयोवृद्ध जे आहेत त्यांना प्रथिनांची गरज निश्चितच असते आणि ही अंड्यांच्या माध्यमातून ती गरज आपल्याला पूर्ण करता येईल. महिलांच्या दृष्टिकोनातून या अंड्यांमधून जे मिळणारं प्रथिनं आहेत तर त्याचं त्यांना आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी कशी मदत होते, काय सांगाल सर?
प्रथिनांचं आपण बोललेलंच आहे की हे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. सोबतच ज्या महिला गरोदर असतात किंवा प्रेग्नंट असतात त्यांच्यासुद्धा जी अंडी आहेत खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. अंड्यामध्ये असणारं फोलिक ॲसिड हे गर्भधारणाच्या वेळेस जे ब्रेन डेव्हलप होतो आहे किंवा स्पायनल कॉर्ड डेव्हलप होत आहे, तर त्या डेव्हलपमेंटसाठी फोलिक ॲसिडचा खूप महत्त्वाचा रोल करतो आहे. फोलिक ॲसिड जर नसेल तर येणारा जो बाळ आहे हा पंगू जन्माला येणार किंवा त्याच्यामध्ये आपण त्याला म्हणू की मेंटल रिटार्ड होऊ शकतो. म्हणून फोलिक ॲसिड अंड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
निश्चितच महिलांना आपलं आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी प्रथिनांची फार आवश्यकता आहे. सर, यालाच जोडून मला आपल्याला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की अंडी ही सेवनामध्ये असली पाहिजे, प्रथिनांचा मेन स्रोत आहे, पण जर ती पुरेशा प्रमाणात नसतील आणि कमी प्रमाणात अंड्याचं सेवन केलं गेलं असेल तर काय अडचणी उद्भवू शकतात आरोग्याच्या दृष्टिकोनातून, काय सांगाल सर?
सर, या प्रश्नाचं उत्तर देण्याअगोदर मी थोडा अजून अंड्याबद्दल बोलतो आहे की अंडी जी आहेत, अंड्या अंडी जर आपण सेवन केलं तर आपली जी त्वचा आहे ती चांगली राहते, कारण त्या अंड्यामध्ये फॉस्फेटिन नावाचा एक घटक असतो.
हां, अच्छा
तो फॉस्फेटिन काय करतो की जो मेलानोसिस होणारा जो एक घटक आहे त्याला इनहिबिट करतो, म्हणजे शरीराचा जे काळेपणा जो आहे तो होऊ देत नाही. तसेच जपानच्या क्युटो नावाचं एक विद्यापीठ आहे, त्यांनी संशोधन केलेलं आहे की कर्करोगावर त्यांनी संशोधन केलं, अंडी जर आपण सेवन केली तर कर्करोग कमी होतो का? तर अंड्यामध्ये असणारं लुमीफ्लेविन आणि क्रोमिफ्लेविन हे काय करतात की कर्करोगाला वाढवणारे जे सेल्स आहेत, गुणाकार पद्धतीने जे वाढवतात त्याला ते कमी करतात. इतकं महत्त्व या अंड्याचं आहे.
अच्छा.
सोबतच हार्ट अटॅकच्या संदर्भात जर आपण विचार केला तर काय होतं की जे आपण कधी कधी डाएटमधून प्रथिने घेतो आहेत तर त्या प्रथिनामध्ये जे ॲनिमल बेस्ड असतात त्यामध्ये हिमोसिस्टिन नावाचा एक अमायनो ॲसिड असतो. हा जर ब्लडमध्ये वाढला, रक्तामध्ये जर वाढला तर काय होतं की हार्ट अटॅक येण्याची जी कारणं आहेत, जसं की त्यांची जी शिरा आणि धमन्या असतात त्यांना जखमा करतो आणि त्यामध्ये काय करतं की जे फ्लेक्स आहेत ना ते जमा होतात आणि हा ब्लड फ्लो कमी करतो आणि इनडायरेक्टली अटॅक येण्याला कारणीभूत ठरतो. परंतु अंड्यामध्ये असलेला जो कोलिनचा असा एक रोल आहे की ते काय करते की ह्या हिमोसिस्टिन जो आहे त्याला कमी करतं आणि जी इंटिग्रिटी आहे ती मेंटेन ठेवतं, म्हणजे जे जखमा झालेल्या आहेत की जिथे फ्लेक्स जमा झाले आहेत त्याला प्युअर करतो आणि अटॅक येण्यापासून रोखतो. तसेच आपण मगालचा जो प्रश्न होता की लहान मुलामध्ये हां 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 कशा प्रकारचे अडचणी होऊ शकतात, तर आपण लहान मुलामध्ये जर बघू की ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप महत्त्वाचा रोल करतं.
हो, म्हणजे जर कमतरता असेल तर काय काय कशा प्रकारची अडचणी आपल्याला?
अंड्यामध्ये कोलिन नावाचा एक घटक असा असतो की तो ॲसिटिल कोलिन तयार करतो आणि ॲसिटिल कोलिन काय आहे की हे न्यूरोट्रान्समीटर आहे, म्हणजे एका सेल्सपासून दुसऱ्या सेल्समध्ये ते इन्फॉर्मेशन पोहोचवतं. म्हणजे हे जर न्यूरोट्रान्समीटर जर कमी कमी असतील तर त्याचं बुद्ध्यांक म्हणा किंवा त्याची स्मरणशक्ती ही कमी राहू शकते. ही अंड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे कोलिन. सोबतच अंड्यामध्ये DHA नावाचा एक घटक आहे. हा जो DHA आहे हे काय आहे की essential omega 3 fatty acids. हे काय करतं की जे ब्रेनचे सेल्स आहेत त्या ब्रेनच्या सेल्सला इंटिग्रिटी मेंटेन करण्याचं काम करतं आणि सोबतच त्या मुलाचं बुद्ध्यांक आणि इंटेलिजन्स वाढवण्याचं काम करतं आहे. अशा प्रकारचं हा अंड्यांचं महत्त्व आपण मुलं, स्त्रिया आणि वृद्ध याच्यामध्ये आपण बघितलं सर.
सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की अंड्यामध्ये जे प्रथिनं आहेत निश्चितच आरोग्य चांगले ठेवण्यासाठी त्याची मोठ्या प्रमाणात मदत होते आहे. पण सर्वसामान्यपणे अंड्यांची कमतरता आहेच, जितकी उपलब्धता हवी आहे तितकी उपलब्धता नसल्यामुळे त्याचा अंडी सेवनामध्ये समावेश होताना दिसत नाही. जर हे प्रमाण आपल्याला वाढवायचं असेल उपलब्धतेचं, तर आपल्याला त्यामध्ये काय उपाययोजना करता येतील, काय सांगाल सर?
आपल्याला जर अंडी मानवांच्या आहारामध्ये जर वाढवायचे असतील तर आपल्याला अंडी उत्पन्न करणं खूप गरजेचं आहे. अंडी उत्पादन करण्यासाठी आपल्याला जसं आम्ही जनजागृती करत आहोत, ही जनजागृती करणं महत्त्वाचं आहे. सोबतच विलेज लेवलला म्हणजे खेड्यापाड्यामध्ये पर्टिक्युलरली परसातील कुक्कुटपालन, ज्याला आपण देशी कोंबडीपालन म्हणतो, ते वाढवणं महत्त्वाचं आहे. कारण खेड्यापाड्यामध्ये आपण फक्त 25 ते 30 अंडी सेवन करत आहोत. जर प्रत्येक शेतकऱ्याने जर 15 ते 20 कोंबड्या जर पाळल्या तर त्याला घरातल्या घरात अंडी मिळतील आणि त्यांचं पोषण मूल्य आहे ते परिपूर्ण होण्यास मदत करेल.
निश्चित निश्चित. सर, या ठिकाणी वेळ झाली आहे एक छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, अंडी जनजागृती अभियान या विषयावरील ही चर्चा अशीच पुढे सुरू राहणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर, आपण या ठिकाणी सांगत होतात की अंडी सेवनामध्ये त्याचं प्रमाण जर आपल्याला वाढवायचं असेल मानवी आहारामध्ये, तर आपल्याला काय उपाययोजना करता येतील, काय सांगाल?
खेड्यापाड्यातलं अंडी उत्पन्न आपल्याला वाढावं लागेल. त्याकरिता जे खेड्यातले जे शेतकरी आहेत प्रत्येकाने किमान 20 ते 25 कोंबड्या पाळावं आणि त्यामुळे काय होईल की खेड्यातलं अंडी उत्पन्न वाढेल. ऑलरेडीच खेड्यातलं अंडी उत्पन्न फारच कमी आहे, म्हणजे 25 ते 30 अंडी आहेत. तर यामुळे काय होईल की त्यांचं अंडी उत्पन्न वाढेल आणि त्यांच्या आहारातसुद्धा त्याचा समावेश होईल आणि त्यांना त्यांचं उत्पन्नातसुद्धा वाढ होईल, म्हणजे त्यांना पैसे पण मिळतील, त्यामुळे रोजगार पण त्यांना अवेलेबल. आणि यातल्या यात काय की जे महिला आहेत ते इझिली करू शकतात, सोबतच बचत गटाच्या महिला त्या पण ह्या करू शकतात. नंतर आहे की कमर्शियल लेवलला की आजकाल बेरोजगारी वाढलेली आहे. जर अशा बेरोजगारांनी महाविद्यालयामध्ये येऊन प्रशिक्षण घेतलं आणि शासनाच्या काही योजना आहेत, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन वगैरे, या योजना थ्रू जर त्यांनी फंड उभारला तर अंडी उत्पन्न मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. म्हणजे किमान 5000च्या कोंबड्याच्या कॅपॅसिटीचं, अंडी देण्या कोंबड्याच्या कॅपॅसिटीचं त्यांनी सुरू करावं आणि अशा पद्धतीनं आपण अंडी उत्पन्न वाढवू शकतो. कारण अंड्याची जी जे गॅप आहे ते परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला अंडी उत्पन्न वाढवणं गरजेचं आहे. आणि आपल्या आहारामध्ये एक अंड जर गेलं तर एक अंड म्हणजे किती? आपण सध्या 103 अंडी सेवन करतो आहोत, तर 104 अंडीमध्ये जर आपल्याला जर जायचं असेल तर आपल्याला 140 करोड अंडी तयार करावं लागतील. 140 करोड अंडीसाठी आपल्याला जवळजवळ 45 लाख कोंबड्या पाळाव्या लागतील. त्यांना लागणारं खाद्य, त्यानंतर मॅनपॉवर, तर हे सर्व मिळून आपल्याला एक अंड्यामागे किमान 25,000 नवीन नोकऱ्या मिळतात.
अच्छा. सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की अंडी सेवनाच्या बाबतीत सर्वसामान्यांमध्ये उदासीनता आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे की काही गैरसमज सर्वसामान्य लोकांमध्ये आहेत की अंडी हे शाकाहारी आहे की अंडी ही मांसाहारी आहे, त्यामुळे सुद्धा सेवन करण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळते. याबद्दल काय सांगता येईल सर आपल्याला?
बऱ्याचदा काय की शाकाहारी आणि मांसाहारी हा एक प्रश्नच बऱ्याच वेळेस आम्हाला प्रश्न विचारला जातो. तर याच्यामध्ये दोन प्रकारची अंडी आहेत. जी फार्मची अंडी आहेत, जे सफेद असतात, त्याच्यामध्ये काय करतात की फक्त माद्या ठेवल्या जातात, त्याच्यामध्ये नर राहत नाही. तर ती अंडी ही शाकाहारी अंडी असं आम्ही सांगतो लोकांना. म्हणजे त्याच्यामध्ये एम्ब्रियो राहत नाही, कुठल्या प्रकारचा जीव राहत नाही. तर त्याच्यामुळे त्याला सेवन करायला काही हरकत नाही. त्याला असफल अंडी म्हणतात किंवा इनफर्टाईल अंडी म्हणतात. परंतु जी गावरान अंडी आहेत, खेड्यामध्ये पाळल्या जातात, त्यांच्यामध्ये मीटिंग होऊ शकतं. मीटिंग होणे म्हणजे काय की त्याच्यामध्ये फर्टाईल होणार आणि त्याच्यामध्ये एम्ब्रियो डेव्हलप होऊ शकतं. तर ती अंडी मांसाहारी आहेत. तर शक्यतोवर आपण जे दुकानामध्ये अंडी विकत घेतो ती अंडी ही त्याच्यामध्ये एम्ब्रियो राहत नाही, आपण त्याला शाकाहारी अंडी म्हणून सेवन करू शकतो. सोबतच गैरसमजामध्ये असं पण बघितलं गेलेलं आहे की बरेचसे लोक पिवळा बलक खात नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतं. हे बरोबर आहे, अंड्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतं. एका अंड्यामध्ये 180 ते 200पर्यंत mgपर्यंत कोलेस्ट्रॉल असतो. परंतु हा टोटल कोलेस्ट्रॉल आहे. कोलेस्ट्रॉलचे दोन प्रकार आहेत, HDL आणि LDL. HDL म्हणजे काय की हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, याला गुड कोलेस्ट्रॉल म्हणतात, चांगला कोलेस्ट्रॉल. आणि LDL म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल. HDL काय करतो की शरीरामध्ये असलेलं जे कोलेस्ट्रॉल आहे किंवा जवळपासच्या ज्या सेल्समध्ये जे कोलेस्ट्रॉल असतो त्याला बाहेर काढण्याचं काम करतो. म्हणजे तो लिव्हरमध्ये घेऊन जातो आणि लिव्हर काय करतो की त्यांच्या एक्सक्रेटरी सिस्टीममधून ते बाहेर काढतं, म्हणून त्याला गुड कोलेस्ट्रॉल म्हणतात. सुरुवातीला काय झालं की 1960च्या दरम्यानमध्ये अंड्याचं टोटल कोलेस्ट्रॉल एस्टिमेट केलं गेलं, पण त्याच्यामध्ये असलेलं गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल एस्टिमेट केलं नाही, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्स आहेत. तर याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल असतो आणि त्याच्यामुळे काय होईल की हार्ट अटॅक्सला काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे होत नाही.
कोलेस्ट्रॉल हा हार्ट अटॅकला रिझन नाही आहे, त्याचे रिझन वेगळे आहेत. मद्यपान असू शकतं, सिगारेट्स ओढणं असू शकतं, धूम्रपान वगैरे, किंवा स्ट्रेस, मानवी जीवनातील स्ट्रेस, ह्या गोष्टी होऊ शकतात. परंतु कोलेस्ट्रॉल
अच्छा, म्हणजे एकंदरीतच अंड्यामध्ये जो पिवळा बलक आहे तो जरी आपल्या खाण्यामध्ये आला तर त्याच्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही आणि तो आपण सेवन करू शकतो.
घाबरण्याचं काही कारण नाही येस सर, याच्यामध्ये संशोधन झालेले आहेत.
अच्छा,
किमान विदेशामध्ये 3 ते 4 अंडी खा असे बोलतात, पण आम्ही फक्त भारतामध्ये अर्ध अंड दररोज किंवा एक अंड दररोज खा असं आम्ही म्हणतो आहोत.
अतिशय अतिशय सुंदर माहिती सर आपण या ठिकाणी दिली. एक शेवटचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला घेता येईल की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या दर्शकांना आपण अंडी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अंड्याचं सेवन झालं पाहिजे, काय सांगाल सर?
आता आपण बघितलं की त्याच्यामध्ये पोषण मूल्य खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याच्यापासून धोके काहीच नाहीत. जे काही आहे आपल्या शरीर सर्व आपल्या आरोग्याला सुदृढ बनवण्यासाठी आहे आणि त्याच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करतं अंड. सोबतच त्याच्यामध्ये IgY नावाचा एक अँटीबॉडीज असतात, ते रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. पर्टिक्युलरली जे काही व्हायरसेस आहेत, जसं रोटा व्हायरस आहे, त्यानंतर स्टॅफायलोकोकस आहे, स्ट्रेप्टोकोकस आहे, इकोलाय इन्फेक्शन आहे, यांना दूर ठेवण्याचं काम हे अंडी करतं.
अच्छा,
त्याच्यामुळे जास्तीत जास्त अंडी सेवन करावी असं मला वाटतं. आणि याकरिता विद्यापीठ तर आम्ही प्रयत्न करत आहोत, लोकांपर्यंत आम्ही जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, परंतु पशुसंवर्धन विभाग आहे, सोबतच कृषी विभाग आहे, त्यांनीसुद्धा प्रयत्न करावा.
निश्चित निश्चित
आणि सोबतच काही सामाजिक संस्था असतात, त्या सामाजिक संस्थेनं कुठून CSR fund वगैरे गोळा करून पर्टिक्युलर जे विकर एरिया आहेत त्या विकर एरियामध्ये जाऊन.
निश्चित म्हणजे असे एकंदरीत प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. मंडळी, या ठिकाणी अंडी जनजागृती अभियान या कार्यक्रमादरम्यान अतिशय सुंदर आणि मोलाचं मार्गदर्शन डॉक्टर मंगेश वडे यांनी केलेलं आहे की अंडी याचं सेवन जर आपल्या आहारामध्ये असेल तर निश्चितच एक महत्त्वाचा प्रथिनाचा स्रोत त्यामधून मिळत असतो. आपण आपलं आरोग्य चांगल्यात चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ठेवण्यास मदत होते आणि अंडी हे जसं मानवाचं आरोग्य ठेवण्यासाठी उपयुक्त आहे त्याच प्रकारे अंड्याच्या उत्पादनाच्या माध्यमातून आपल्या पशुपालकांना एक चांगल्या प्रकारचा रोजगार आणि त्या उत्पन्नसुद्धा त्यामधून होऊ शकतं, यामध्ये शंका नाही. या ठिकाणी डॉक्टर मंगेश वडे यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं, त्याकरता मी कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये नागपूर दूरदर्शनच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.